शेतकऱ्याचं कष्ट आणि तंत्रज्ञानाची कमाल यांचा एकत्रित संगम साधला तर काय होतं हे सध्या महाराष्ट्रात विविध ठिकाणी पाहायला मिळतंय. बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टनं मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्डच्या मदतीनं सुरू केलेलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्राचं शेतीतलं युग आता चरणसीमेवर पोहोचलं आहे. शेतकरी आता या तंत्राद्वारे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेऊ लागले आहेत. दौंड तालुक्यातल्या राजेगाव येथील लक्ष्मणराव मेमाने यांचंच उदाहरण पहा. हा ऊस आता आपल्या डोळ्यासमोर ज्यांनी तोडला तो 4720 ग्रॅम म्हणजेच 4.75 किलो भरलेला आहे. त्याचबरोबर एका एका ऊसामध्ये 50-50पर्यंतच्या कांड्या आहेत.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49 आणि 50. हे साधारण वाड्यातली 51. या
मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्डच्या मदतीनं बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टनं गेल्या वर्षी राज्यातील 1000 शेतकऱ्यांच्या शेतावरती आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे ऊसाचं उत्पादन घेण्याचा एक विक्रमी प्रयोग केला, ज्यामध्ये ऊसाचं एकरी उत्पादन 100 टनापेक्षा अधिक घेता येतं. हा प्रयोग यशस्वी झाला आणि त्या प्रयोगाची सुरुवात कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक क्षेत्रामध्ये करण्यात आली होती. त्यावेळी अनेक शेतकऱ्यांना शंका होती की हे प्रत्यक्ष शेतामध्ये रुजताना तंत्र कसं रुजेल आणि हे महागडं होईल का? परंतु सध्या ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ऊसाच्या अडसाली लागवडीमध्ये हे तंत्र वापरलं त्या शेतकऱ्यांचा ऊस सध्या तुटतोय आणि त्या ऊसाचं उत्पादन देखील 100 ते 150 टनापर्यंत मिळतंय. माझ्याबरोबर आहेत दौंड तालुक्यातल्या राजेगाव गावचे शेतकरी श्री लक्ष्मणराव मेमाने.
लक्ष्मण.
सर, काय सध्या उत्पादन तुमचं तुटतंय, ऊस तुटतोय, किती कांड्या ऊस भरलाय?
साधारण आता ऊसाचा कांड्याचं मोजल्या साधारण 50-45 पासून पुढंच आणि 51 पर्यंत कांडी आहे ऊसाला. आणि
एका ऊसामध्ये बेट किती?
एका ऊसात साधारण 7 ते 10 बेटात ऊस आहेत, ऊसाची संख्या पर.
तुमची शेती किती आहे? दरवर्षी तुम्हाला ह्याच्या आधी किती सरासरी उत्पादन निघायचं?
आमची शेती साधारण 10 एकर आहे आणि साधारण आलटून पाटून आम्ही दर साल 4 एकर ते 5 एकर साधारण ऊस करतो. तर त्याच्या सुरुवातीला आम्हाला ह्याच्या अगोदर साधारण 60 ते 65 टन ह्याच्या पुढे काय ॲव्हरेज निघालं नाही पाट पाण्यावर. आमचे ठिबकचा बी एवढा विषय नव्हता. पण आता चालू वर्षी ठिबक आणि हे AIची टेक्नॉलॉजी बसवल्यामुळं थोडंसं उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आम्हाला जाणवते. अजून ऊस तुटला नाही, पण तुटल्यानंतर नक्कीच हे आणखी जाणवेल.
मला एक साधी गोष्ट सांगा की हे तंत्र स्वीकारा स्वीकारा म्हणून तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला सुरुवातीला काय वाटलं होतं?
नाही, आम्हाला थोडंसं सुरुवातीला साहेबांनी किंवा यांनी मार्गदर्शन केलं तेव्हा आम्हाला थोडंसं म्हणजे हे वाटलं ना की बाबा हे चांगलं असेल किंवा कसं काय, पण ते जसं जसं आम्ही पुढे गेलो यातमध्ये ते बसवलं तसं ते आम्हाला थोडासा फरक वाटायला लागला त्यातमध्ये उत्पन्नात आणि पिकाची वाढ आणि त्याची पिकाची दिशा ही दिसायला लागली. त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं हे आलं जरा.
नेहमीच्या पारंपरिक उत्पादनापेक्षा आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्र बसवल्यानंतर तुम्हाला खतामध्ये, पाण्यामध्ये काय बचत जाणवली?
ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्या यंत्रामुळं ह्या किंवा ह्याच्यामुळं पाण्यामध्ये तर मोठी बचत होती. ऊसासारख्या पिकाला जे आम्ही पाटपाण्याने इथून पाठीमागं पाणी सोडत होतो त्याचा काही उपयोग नाही. ही कमी पाण्यात आजपर्यंत आहे ना साधारण त्याची ओल जर पाहिली खाली तर हा सगळा ऊसाचा प्लॉट आहे, हा सगळा कोरडा ठण वाटत होता आणि फक्त मुळीच्या आसपास आणि त्यात पाणी जातं तेवढंच आम्हाला ते सुरुवातीला उन्हाळ्यात वाटलं की हा ऊस टिकतोय का नाही ह्याच्यामुळं, पण तो ऊस उन्हाळ्यात सुद्धा एकदम हिरवागार होता. एवढे पाणी कमी पाण्यात हे उत्पन्न हे देऊ शकतं. म्हणजे
खतामध्ये किती बचत झाली?
खतामध्ये साधारण आता ते आमचं एका सुरुवातीला हे झालं चुकलं व्हायचं कारण हे आम्हाला नंतर कळलं. पण ह्यातमध्ये आम्ही जे बाळबांधणी करायचो सुरुवातीला ऊसाला बेसल डोस हे करायचो आणि बांधून टाकल्यानंतर आम्ही काही बघत नव्हतो. पण ह्याच्यानंतर ह्यांनी जे मार्गदर्शन केलं, वॉटर सोल्युबल जी खतं दिली त्या खताने थोडासा मोठा परिणाम होतो आणि यामध्ये जवळजवळ 50%ची बचत होईल खताची, 60% तर नक्की होईल.
म्हणजे एकीकडं उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन वाढेल.
उत्पादन वाढेल, त्यामध्ये उत्पादन खर्च तर कमी होणार आहे आणि उत्पन्न वाढणार आहे एवढं निश्चित आहे.
माझ्याबरोबर बारामती ॲग्रोचे ऊस विकास अधिकारी श्री प्रवीण भापकर आहेत. सर, किती शेतकरी सध्या याच्यावरती, गेल्या वर्षी किती शेतकऱ्यांनी हे तंत्र केलं?
गेल्या वर्षी सर प्रायोगिक तत्वावरती आपण 38 शेतकऱ्यांना हे दिलं, अडसलीच्या शेतकऱ्यांना. आणि चालू वर्षी 191 शेतकऱ्यांनी आपल्याकडं नावनोंदणी करून हे सेन्सर आपण त्यांच्या क्षेत्रावरती नेऊन बसवलेले आहेत आणि AIचं कामकाज पूर्णपणे चालू झालंय. आणि ज्या शेतकऱ्यांना आपण AI बसवले ते पूर्ण समाधानी आहेत. त्यांना सेन्सर जे बसवलेत त्याचे नोटिफिकेशन जात आहेत, पाणी किती द्यायचं, किती वेळ ड्रीप चालवायचं, ह्याच्यामुळे त्यांच्या पाण्यात पण मोठ्या प्रमाणावरती बचत होते.
कृषी विज्ञान केंद्रानं कशी मदत केली?
कृषी विज्ञान केंद्राने सुरुवातीला आमच्याबरोबर आमचे चेअरमन साहेब फिरत असताना त्यांची टीम आमच्याबरोबर फिरली. ह्याचा टेक्निकल जो आहे, सगळे शास्त्रोक्त माहिती जी आहे ते शेतकऱ्यांपर्यंत कृषी विज्ञान केंद्राच्या टीमनी पोहोचवली. त्याच्यामुळं आम्हाला हे फार सोपं पडलं शेतकऱ्यांना हे मनात रुजवण्यासाठी.
शेतकरी सीइंग is believing, म्हणजे पाहिलं तरच विश्वास ठेवतो अशा कृतीचा आणि उक्तीचा असतो. शेतकरी हाडाचा संशोधक आहे, तो स्वतः शेतीतले नवीन नवीन प्रयोग करतो, पण त्याला जर त्याला आधुनिकतेची जोड मिळाली आणि ती आधुनिकता त्याच्या मातीला, त्याच्या पाण्याला, त्याच्या शेतीला सुसंगत असेल तर उत्पादनात वाढ हमखास होते. बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून ट्रस्टचे प्रमुख राजेंद्र पवार असतील, त्याचबरोबर उद्योजक आणि ट्रस्टचे विश्वस्त प्रतापराव पवार असतील, ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्ट या कंपन्यांची मदत घेऊन या ठिकाणी राज्यातील 1000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हा प्रयोग राबवण्यात आला. त्याचे दृश्य परिणाम आता दिसू लागले आहेत. शेतकऱ्याच्या शेतीमध्ये उत्पन्नाचं दुप्पट उत्पन्नाचं जर एक पीक आणायचं असेल तर त्यासाठी एक वेगळ्या तंत्राची आवश्यकता आहे, जे तंत्र महागडं नसेल, शेतकऱ्याच्या आवाक्यात असेल आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं ते प्रत्यक्ष शेतीमध्ये रुजताना त्या शेतकऱ्याला कुठेही त्याचा त्रास होणार नाही किंवा ते त्याला सुसंगत असेल अशा स्वरूपाचं हे तंत्र भारतामध्ये पहिल्यांदा रुजवलेलं आहे बारामतीच्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्रानं आणि आता ते संपूर्ण राज्यात गेलेलं आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं यासाठी पुढाकार घेतला होता आणि त्यामुळं राज्यातील अनेक साखर कारखान्यांमध्ये सध्या या तंत्राची सुरुवात झालेली आहे. बारामती ॲग्रो हाही कारखाना त्यापैकीच एक. शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चामध्ये हे सगळं करता यावं आणि त्यातून शेतकऱ्याचं उत्पन्न शाश्वतरित्या वाढावं हा एक प्रयत्न या निमित्तानं झालेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे. दौंड तालुक्यातलं राजेगाव असेल, बारामती तालुक्यातलं पणदरेच्या परिसरातलं सूर्य जगतापांचं शेती असेल, कृषी विज्ञान केंद्राची प्रात्यक्षिकाची शेती असेल किंवा कुरवलीच्या कदमांची शेती असेल, अनेक ठिकाणी अशा प्रकारचे प्रयोग यशस्वी होत आहेत आणि शेतकऱ्यांना भविष्यामध्ये कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवायचं असेल तर अशा स्वरूपाच्या वेगळ्या तंत्राचा वापर करावा लागेल हे मात्र नक्की.